दिव्यांग मतदारा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. उस्मानाबाद मतदारसंघातील एकोणीस हजार चारशे एक्केचाळीस दिव्यांग मतदार बंधू भगिनींना या माध्यमातून आवाहन करण्यात येते की दिनांक दोन मे ते पाच मे ज्या दिव्यांग मतदार बंधू भगिनींनी होम वोटिंगसाठी नोंदणी केली आहे त्यांचे मतदान एकशे एकावन्न स्थापित केलेल्या विशेष पथकाद्वारे घरी येऊन होणार आहे. तसेच द्या ज्या दिव्यांग मतदार बंधू भगिनींनी होम वोटिंगसाठी नकार दिलेला आहे त्यांनी दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा व लोकशाही बळकट करावी. जे अंध मतदार बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी ब्रेल मतपत्रिका त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. व्हीलचेअर रॅम्पची सोयी भारत निवडणूक आयोगाद्वारे केलेली आहे. दिनांक सात मे, दिनांक तेरा मे, दिनांक एकोणीस मे या टप्प्यामध्ये होणाऱ्या राज्यातील मतदान प्रक्रियेमध्ये राज्यातील तमाम दिव्यांग मतदार बंधू भगिनींनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावावा. होय, आम्ही शंभर टक्के मतदान करणारच. उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा. चला तर मग आपण सर्वजण शंभर टक्के मतदान करूया आणि लोकशाही बळकट करूया. धन्यवाद.